महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणोनी तया कारणे सिंह झाला. न ये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी. द्विजा कारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अहल्ये सती लागी आरण्यपंथे, कुडावा पुढे देव बंदी तया ते. बळी सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. तये द्रौपदी कारणे लाग वेगे, त्वरे धावतो सर्व सांडूनी मागे. कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अनाथा दिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे. तया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.